आणि पळसाला पाणी तीनच हा शिक्षकाच्या माथी भोग आहे पळसाला पाणी तीनच हा शिक्षकाच्या माथी भोग आहे कवितेचं नाव आहे ताप बापाला ताप आला होता तुझं परवा शाळेत न येण्याचं कारण बापाला ताप आला होता तुझं परवा शाळेत न येण्याचं कारण कपाशी येचायला मजूर भेटत नाही काल शाळेतून गैरहजर राहण्याची तुझी सबब कपाशी येचायला मजूर भेटत नाही काल शाळेतून गैरहजर राहण्याची तुझी सबब <coughs> गुरुजी ढोरं सोडायला घरी कोणी नव्हतं गुरुजी ढोर सोडायला घरी कोणी नव्हतं आज शाळेत गैरहजर राहण्याचं तुझं निमित्त आज शाळेत गैरहजर राहण्याचं शेतात राबतोस तू शेतात राब राबतोस तसा जर का थोडा शाळेत राबलास तर तुझ्या जीवनाचं धुनं होण्याऐवजी चमचमत सोनं होईल तुझ्या जीवनाचं धुन होण्याऐवजी चमचमत सोनं होईल खणखंत नाना आणि खम सुगंध येईल खणखंत नाना आणि घमघमता सुगंध येईल पण तू पडलास कुणब्याचा पोर तू पडलास कुंब्याचा पोर काळ्या मातीशी तुझी घट्ट नाळ तु पण तू पडलास कुंब्याचा पोर काळ्या मातीशी तुझी घट्ट नाळ तुझी पाटी म्हणजे काळ रान तुझी पाठी म्हणजे काळ रान िफन तुझ्यासाठी लेखन तिफन तुझ्यासाठी लेखन बाळा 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 माझ्यासाठी तू फक्त एक काम कर बाळा बाळा माझ्यासाठी तू फक्त एक काम कर आभाळाकडं पाहताना अ म्हणायला नको विसरू आभाळाकडं पाहताना अ म्हणायला नको विसरू मोसंबीच्या रोपाला आळ करताना आ गोकायचं नको सोडू मोसंबीच्या रोपाला आळ करताना आ गोकायचं नको सोडू मग तुझा बा म्हणेल तुझ्या मास्तराचं काही दुखतय का मग तुझा बा म्हणेल तू ह्या मास्तराचं काही दुखतय का तू हळूच सांग तू हळूच सांग गुरुजीला तापालाय गुरुजीला तापालाय धन्यवाद गुरुजी खूप छान सर वर्णन मी डॉक्टर डॉक्टर सर्जेराव जिगे सर यांना निमंत्रित करतो अध्यक्ष भाषा साहित्य संस्कृती आणि संशोधन परिषद महाराष्ट्र राज्य